मी विजय लाड, शिवसेना तालुका समन्वयक, जळगाव ग्रामीण. भारतीय जनता पार्टीचे सांगत आहे की आम्ही खूप मोठे आहोत किंवा आमचा पक्ष बालेकिल्ला आहे जळगाव जिल्हा. तर त्यांना मला सांगायचं आहे की हे शिवसैनिक होते म्हणून जळगाव जिल्हा भाजपाचा बालेकिल्ला होता. आज सर्व शिव शिवसैनिक महाविकास आघाडी सोबत आहे, त्यामुळे त्यांचा बालेकिल्ला ढासळणार आहे. माझं जळगाव जिल्ह्यातील तीन मंत्र्यांना आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या, की तुम्ही तुमच्या दोघा जागा वाचवून दाखवा. हा सामान्य शिवसैनिक हा इतका संतापलेला आहे की यांच्या दोघा जागा पडणार आहे जळगाव जिल्ह्याच्या.
भाजपने सोडलं, एक उद्धव साहेबांना भाजपने सोडलं, त्यांना सतरा नवरे उरावर घ्यावं लागत आहे. एक नवरा सोडला, लग्नाचा नवरा सोडला, एक नवरा लग्नाचा सोडला. आता हे सर्व लव्ह मॅरेज करत फिरताय. साहेब सोडला, लग्नाचा नवरा सोडला.
मी सुरेश पाटील विवरे, रायबाग तालुक्यातील लोकांना एकच उत्साह आहे की नवीन उद्योजक, नवीन नवीन चेहरा मिळाला आहे आणि तरुणांना एकच उत्साह आहे की त्यांना आता रोजगार मिळणार आहे. म्हणून सर्वांना आवाहन करतो की श्रीराम पाटीलांना मोठ्या मताधिक्याने निवडून निवडून आणा. जय श्रीराम.
नाही नाही, तुमच्या समोर रक्षा खडसेंचं आव्हान आहे. दहा वर्ष खासदार आहेत त्या, तुम्ही काय सांगाल आता?
रक्षा खडसेबद्दल बोलायचं म्हटलं तर ते फक्त त्यांना प्रत्येक त्यांच्या घरामध्ये घ्यायचं आहे. ते काही काही जनतेचं काम करत नाही आणि जनतांना त्यांच्याबद्दल आक्रोश आहे.
लोकशाही संपवायची आहे मोदीला.
तो तो आक्रोश आता जनता दाखवणार आहे तेरा तारखेला.
नाथाभाऊ तुमच्या बरोबर होते, नाथाभाऊ आता तुम्हाला सोडून भाजपमध्ये जात आहेत, तर तुम्ही काय कसं पाहता याकडे?
नाथाभाऊ नाथाभाऊच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर नाथाभाऊ कधीच स्थिर नसतात. नाथाभाऊंना फक्त फॅमिली बघायची आहे. बाकीच्या जनतेचा बाकी जनतेचा नाथाभाऊंना काही संबंध नाही.
लावली म्हणून जात.